ही घटना आहे काही वर्षांपूर्वीची आहे. लंडनच्या हिथ्रो विमानतळावर एक भारतीय महिला साध्या सुती साडीत अत्यंत साधेपणाने बिझनेस क्लासच्या रांगेत उभी होती. तिच्या मागे उभी असलेली एक श्रीमंत दिसणाऱ्या महिलेने तिला कमी लेखत टोमणा मारला आणि इकॉनॉमी क्लासची रांग दाखवली. मात्र त्या साध्या वेशातील महिलेने कुठलाही वाद न घालता शांतपणे स्मितहास्य ठेवले. चेक इन वेळी तिने बिझनेस क्लासचे तिकीट दाखवले आणि विमानात बसत. योगायोगाने तीच श्रीमंत महिला तिच्याजवळ बसलेली होती. लंडनमधील एका आंतरराष्ट्रीय परिषदेत उद्घोषणा झाली आणि टाळ्यांच्या गजरात तिची साधी महिला प्रमुख पाहुणी म्हणून व्यासपीठावर आली. त्या दुसऱ्या कोणी नसून इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्षा आणि लेखिका सुधा मूर्ती होत्या. कार्यक्रमानंतर त्या श्रीमंत महिलेने माफी मागितली तेव्हा सुधा मूर्ती म्हणाल्या, क्लास हा पैशाने मिळत नाही, तो संस्कार आणि वागण्यातून दिसतो. खरी श्रीमंती कपड्यात नाही तर विचारात असते. साधेपणालाच खरा मान आहे. कशी वाटली मग नक्की सांगा.